आगमार्थ तु देवनागमनार्थ तु रक्षसाम कुर्वे घंटारव तत्र गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. देवताभ्यो नमः. गंधपुष्प अक्षतान् समर्पयामि.
की लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव आहे आमच्या दोघांचा. मोरया, भारी.
भंडाऱ्याचा चक्र झाला.
एक नंबर मोदक बनवला नितेशने. कमेंट करा, कमेंट करा.
Hello guys, good morning and welcome back to our channel Harshada Divesh Vlogs.
Morning. Vlog.
So आज आहे गणेश चतुर्थी आणि आपण कालच बाप्पाला आणलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच असेल. आणि आज पूजा होणार आहे बाप्पाची, प्राणप्रतिष्ठा होणार आहे. बरोबर बोलते ना मी हा शब्द? आणि काय बाप्पाला नैवेद्य, मोदकाची तयारी तर ऑलमोस्ट डन झालेली आहे, आता बनवायचे बाकी आहेत. आणि आता पण म्हणजे बाप्पाचं वगैरे सगळं आता पूजेची तयारी चालू आहे, अजून पूजा झालेली नाही आहे. आम्ही सकाळी खूप लवकर उठलो आहे, लवकर असं नाही पण तसं लवकरच उठलो आहे.
Normally लवकर.
तुम्हाला माहिती आहे काल रात्री दोन वाजलेले आम्हाला झोपायला. सो आता आम्ही आता गुड मॉर्निंग करतो कारण की ऑब्व्हियसली घरची कामं वगैरे सगळं होतं त्याच्यामुळे. आणि मी साडी नेसलेली आहे. तर आता आम्ही कशी पूजा करणार आहे वगैरे ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवू. आजचा दिवस पण खूप मोठा आहे आणि खूप स्पेशल आहे, कारण की लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव आहे आमच्या दोघांचा, त्यामुळे खूप स्पेशल आहे. आणि सो बघू आता आम्ही काय काय करणार आहे ह्या गणपतीमध्ये, खूप मज्जा करणार आहे असं मी ठरवलं आहे, पण मला माहीत नाही आता किती, कारण की मला तुम्ही आम्हा जर माझे जुने व्लॉग बघितला असाल तर म्हणजे माझ्या माहेरचे, तर तुम्ही तिकडचे गणपती कसे आम्ही साजरे करतो ते तुम्ही बघितलं असेल. कोकणपट्ट्यामध्ये तुम्ही थोडं थोडं अंतरावर बघितलं तर सगळ्या प्रथा चेंज होत राहतात. ते एकदम बोलतात ना की ते दोन दोन तीन तीन पाच पाच किलोमीटरवर पण आपापल्या प्रथा असतात सगळ्यांच्या. सो इकडची मला अजून काहीच आयडिया नाही आहे. सो हे सगळं माझ्यासाठी खूप नवीन आहे आणि मी शिकायला ट्राय करते आहे. मी शिकेन आणि ऑफकोर्स नेक्स्ट इयर मग मला सगळं येत असेल. सो <laughs> बघू आता कसं काय होणार ते, तुम्हाला सगळं दाखवू आम्ही लाईनमध्ये.
सो बघू शकता पूर्णपणे सगळी तयारी झालेली आहे. काल बघितलं असतं गणपती पण आमचा रेडी झाला आहे. आणि हे पूजेचं सामान वगैरे थोड्या वेळातच आता पूजाला पूजा चालू करणार आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणार. जय्यत तयारी झाली आहे. डेकोरेशन कसं वाटतंय कमेंट करून सांगा. साधंसं केलं आहे पण प्रयत्न पूर्ण होते. आणि गणपती थोड्या वेळाने इथे दिसेल तेव्हा अजून छान वाटेल. सो चला पटापट तयारी करूया, कारण आता वाजले दहा. कारण याच्यानंतर आपल्याला आपली पूजा झाल्यानंतर पूर्ण वाडीवर फिरायचं आहे आरतीसाठी, त्यानंतर मग जेवण, त्याच्या अगोदर काही नाही मिळणार. सो आता जाऊया पटपट पटपट करायला पाहिजे.
तर साडी नको.
साडी नको.
ह्यो घेतलेलं किती बघता किती असते.
किती गणपती विकून येऊया. हा
घेतला तर ना हलक्याचा पातळ घ्या तर जमा मोठं भारीतलं साडी घेऊन
वारीतल्या साड्या नको, मला पातळ हवी.
नको. त्या भारी जड होत बाई, साखर रुपये साडी घेत नाही त्या एकदाच नेसले ते मुंबईत.
हा इथे साडी घ्यायची ना तिला.
बाबा
तिथं मोती लाव, तिथं मोती लाव, मोती पण पडतो तुम्ही.
वरती लावायला लावला ना त्याने मोती.
हा.
कैसा होगा? तू काय करतोय?
चंदन उगाळतो, चंदन उगाळतोय. तुझी झाली का तयारी?
झाली आहे ऑलमोस्ट.
झाली. मोदकाचं सारण रेडी आहे. थोड्या वेळात मोदक बनवणार.
आणि ते कोणतं? आणि मग अजून काय केलं? मिक्स केलं दुसरं.
ते नाही पडलं.
कणकवलीतलंच घेतलं आणि त्यातलं. चला घ्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
या दोन पावलं, दोन पावलं पुढे या, दोन पावलं पुढे. हा हा कर व्हिडिओ.
ठेव चल.
हम्म.
हा आता ठेव.
लाईट कमी आहे का?
आता स्वतःच
हा थोडे.
चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हा अरे वा.
मोरया. भारी.
सो तयारीला सुरुवात झाली या वर्षाच्या मोदकांना.
हे आता असं याच्यावर ठेवलं. हं, आता याला इथून बंद करायचं असं. आता याला इथून असं थोडी डिझाईन पाडायची, म्हणजे ते जरा चांगलं दिसतं. भंडाऱ्याचा चक्र झाला.
मेन.
दे आता दुसरं ते लाटून दे. छोटे छोटे लाटलेच तरी चालतील आता. हां लाट लाट लाट.
कानोळे, अजून एक कानोळे बनव. तो मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
कानोळे नाही, कानोले.
कानवले आणि ते
कानोळे.
कानोळे
छोटे लाट, छोटे गोळे घे, छोटे गोळे करून दे तिला. ते लय मोठे झाले.
करंजी ना?
करंजी नाही.
करंजी नाही बोलत त्याला, नेवरी बोलतात त्याला.
करंजी नाही बनवायचे, कानोळे बनवायचे.
काय बोलतात?
हा तेच नेवऱ्या नेवऱ्या ते माहिती आहे.
नेवरी. कानवले पण नाही आमच्याकडे बोलत.
कानोळे बोलतात.
कानोळे नाही बोलत. मी तर कानोळे पहिल्यांदा ऐकले.
गप्पे.
काय कानोळे नेवऱ्या तर आमच्या इथे पण बोलतात.
हम्म.
आणि ह्या दिवशी आहे ना चिरून बिरून करत नाही.
हम्म.
हे बघ, हे आता त्याला मॅचिंग दिसते जरा.
तू काय करतोय? हे
कानोळे फाटले आमचे पहिले ते.
दे ना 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 ना.
मम्मी काय मोदक बनवते?
हम्म.
तू पण मोदक बनवतेस रे कानोले?
कानोळे आहेत ते.
हा झाला मोदक.
बघ मोदक रेडी. पहिलो मोदक, पहिलो मोदक. हे बघा झाले कानोले तयार.
या मोठं नको घेऊ.
हा आहे पहिला प्रयत्न.
नाही नाही होगा वो मम्मी, त्याच्यासाठी नाही ते.
होणार होणार, बरोबर होणार. चल, you can do it.
Direct ती बघ.
Pressure.
काय मग सगळ्या बघायला लागलं तर कसं होणार? कुठे ठेवू?
दे इकडं,
प्रेशराईज झाले मी, प्रेशराईज.
दे इकडं आता ती देवाला जाऊ दे.
तिकडे दे, तिकडे.
एक नंबर मोदक बनवला नितेशने.
हम्म.
कमेंट करा, कमेंट करा. आणि हा हर्षूचा दुसरा प्रयत्न मोदकाचा.
जड झाला मोदक.
बाप्पासाठी येतो. बाप्पा खुश, बाप्पा खुश होणार.
भरून भरून दिलं बाबा.
एवढा मोठा मोदक खायला भेटणार आज त्याला. आपला बाप्पा मोठा आहे ना, मोठा मोदक. हा चांगला झालाय, मस्त. फक्त तो आता व्यवस्थित राहायला पाहिजे. मस्त डिझाईन चांगली झाली. ते आता बनवतील भंडारा वगैरे. आपण आता पूजेला लागूया, टाईम झाला बरोबर. सगळं सामान आलं आहे आता. सो हे आमचं देवघर आहे पारंपरिक. आता कुलदेवताच्या विडा ठेवला, त्याच्यावरती पाणी शिंपडा फुलाने. श्री कुलदेवताभ्यो नमः. गंधपुष्प अक्षतान समर्पयामी.
समर्पयामि.
विड्यावरती गंधाक्षत फुलवा, फुलवायला फुलवा. ओम केशवाय नमः.
ओम केशवाय नमः.
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः.
ओम नारायणाय नमः.
पळीभर पाणी हात हातावरून सोडायचं आहे.
ओम माधवाय नमः.
ओम गोविंदाय नमः.
ओम गोविंदाय.
आगमार्थ तु देवनागमनार्थ तु रक्षसाम कुर्वे घंटारव तत्र देवता आवाहन लक्षं लक्षणम श्री घंटाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. नमस्करोमि. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर.
घंटा वाजवायचा आहे.
हम्म.
श्री महागणपती नमः. स्नानार्थे शुद्धतक स्नान समर्पयामि. आता पा पळीभर पाणी सोडा साबणात. स्नानानंतर आचमनीय समर्पयामि. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदरा उठ सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. झुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. विष्णवे नमो विष्णू. ओम तत्सद ब्रह्मार्पण अस्तु. जय जय रघुवीर समर्थ. सो पूजा वगैरे सगळं झालंय, आरती पण झाली आहे घरातली आमच्या. अजून वाडीतली आरती बाकी आहे.
मी वन टू थ्री बोलली ना की स्माईल द्या.
मी फोटो काढते.
One two three.
मस्त वाटतं ना गणपती. सो फायनली हा भंडारा रेडी झाला आहे. आता बाकी घरातल्यांसाठी चाललंय मोदक वगैरे बनवायचं. आपण चाललोय वाडीच्या देवळामध्ये आणि देवळातली आता आरती होईल पहिल्यांदा, नंतर बाकी सगळ्यांच्या घरी आरती होईल. सो तिकडे जाऊया. चालू झाली आहे ऑलरेडी, थोडासा लेट झाला आहे. चल पटपट. काय माहिती बघ, बोल काय बोलतो.
काय नाही बघ, आरती आता टाइम झालो ना, त्याच्यामुळे आता दोन वाजून गेले.
आता दोन ऑलरेडी वाजून गेले. यावेळेस भरपूर यावेळेस भरपूरच लेट झालाय.
दोन वाजून गेले. <laughs>
जाऊया पटकन.
आता जेवक टाइम होतो परत.
हां,
वाडी वाडी आहे.
हे आमचं मंदिर जुन्या ब्लॉगमध्ये जर बघितलं असेल तर.
नाही बघले नाही अजून त्याच्या.
सो फायनली आत्ता आरत्या संपल्यात आमच्या, साडेतीन वाजलेत. आता जेवणार कधी आणि परत संध्याकाळच्या आरत्या असणार. भूक लागली मरणाची. वाटलं असेल जंगलात आलो, पण जंगलात नाही आहे, ही वाट आहे. या वाटेने आमच्या घरी जायला होतं.